तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
पंढरपुरात रविवारी मनसेची जाहीर सभा. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ मनसेच्या वतीने जाहीर सभेचं आयोजन. दिलीप बापू धोत्रे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी गुढीपाडवा मेळाव्यात देशाचे पंतप्रधान मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी विना अट पाठिंबा दिलाय. याबाबत सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ रविवारी पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सायंकाळी सहा वाजता मनसेच्या वतीने जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या सभेस राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत, माढा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर, सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राम सातपुते याचबरोबर मनसेचे पदाधिकारी उपस्थित राहणार असून या सभेसाठी उपस्थित राहण्याचं आवाहन मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी केलंय. यावेळी मनसे तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, शहर अध्यक्ष संतोष कवडे, शहर संघटक गणेश पिंपळनेरकर उपस्थित होते. यावेळी बोलताना दिलीप बापू धोत्रे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कामाची दखल घेऊन आमचे नेते राजसाहेब ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी विना अट पाठिंबा दिलाय. यावेळी त्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे, गड किल्ल्यांचं संवर्धन झालं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराज यांचे अरबी समुद्रातील स्मारक झाले पाहिजे, तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाचं पालन करण्यासाठी सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ रविवारी पंढरपूर येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आले असून या जाहीर सभेस उपस्थित राहण्याचं आवाहन मनसेचे दिलीप धोत्रे यांनी केलं आहे.